महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तशी प्रचंड हवा निर्माण झालेली आहे. मतलबी वारे मुंबईच्या दिशेने वाहत आहेत. स्वार्थाचं राजकारण उकळ्यावर उकळ्या त्या ठिकाणी फुटत आहेत. आणि असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये होय पक्षांतर झालेलं आहे, गद्दारी झालेली आहे, बंडखोरी झालेली आहे, 50 खोके सुद्धा घेतलेले आहेत आणि सुरत मार्गे सुद्धा गुवाहाटीला गेलेले आहेत. आणि हे सगळं झाल्यामुळं माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की हे जे काही 40 गेले त्याच्यातले प्रमुख हे 16 आहेत आणि हे 16 आमदार बाद झाले पाहिजेत. आता ह्या 16 आमदारामध्ये कोण कोण आहे? सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांपासून सगळे आहेत, जे प्रमुख आहेत, जे मंत्री होते, ही सगळी लोक आहेत. असं असताना सुद्धा माननीय शिंदे साहेब एकदम निवांत आहेत. आज त्यांची हिंगोलीला सभा आहे, ते संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत, अजिबात टेन्शन नाही त्यांना. याचा अर्थ काय? याचा अर्थ जर कायदा कायद्याच्या बाजूने काम करत असेल किंवा माननीय विधानसभेचे अध्यक्ष हे घटनात्मक पदावर बसून कायद्याचा दुरुपयोग करणार नसतील तर मग सत्यमेव जयते होणार का आणि काय निकाल येणार आहे याचा प्रचंड आत्मविश्वास माननीय शिंदे साहेबांना असल्यामुळं कदाचित ते एकदम निवांत आहेत. खरं तर ही ज्यांचा पक्ष आहे, ज्यांच्या वडिलांचा पक्ष आहे, ज्या निष्ठावंत शिवसैनिकांचा पक्ष आहे, त्यांना मात्र ही धोक्याची घंटा आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी आमदार फोडले, ज्यांनी होय हे आमचाच पक्ष आहे, आम्हीच त्यांच्या विचाराने आहोत, एवढी बोलण्याची हिंमत ज्यांनी दाखवली त्यांनी माननीय निवडणूक आयोगाकडून माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा जाऊन पक्ष सुद्धा स्वतःच्या ताब्यात मिळवला, चिन्ह सुद्धा स्वतःच्या ताब्यात मिळवलं. त्या माणसाचा कॉन्फिडन्स म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा हा किती मजबूत असावा. कारण मी आज साधारणतः दिवसभर शिंदे साहेबांच्या मंत्र्यांचे किंवा त्यांच्या समर्थकांचे स्टेटमेंट पाहतोय आणि आश्चर्य वाटतं, एका बाजूला घटना तज्ज्ञ सुद्धा बोलतायत, मग उल्हास बापट साहेब असतील, उज्ज्वल निकम साहेब असतील किंवा असंख्य घटनात्मक गोष्टीची माहिती असणारे ज्येष्ठ जाणकार मंडळी असेल, किंवा दुसऱ्या बाजूला ज्यांनी स्वतःच बंडखोरी केली, जे स्वतःच पक्षातून बाहेर पडले, म्हणजे ज्या नेत्याला मुजरा करायचे त्या बंगल्यावर जाऊन, अर्थात मातोश्रीवर, जे मातोश्रीवर जाऊन मुजरा करायचे, जे आपल्या पोराच्या वयाच्या मुलाला साहेब म्हणायचे, ती लोक आज त्यांना पाहण्यात पाहतात, काहीही टीका करतात, स्वार्थी व्यक्ती आहे म्हणतात.
ते कुठल्याही थराला जाऊन टीका करतात. म्हणजे मी आत्ताच घरात चर्चा करत होतो त्यावेळेस बघा, कुठल्याही व्यक्तीला असं वाटेल, कुठल्याही अननोन पर्सनला सुद्धा, घरातल्या महिला चर्चा करत होत्या, हा जो माननीय शिंदे साहेबांचा माणूस आहे, मंत्री याला मिळालेला नाही मंत्रीपद, हा छत्रपती संभाजीनगरचा आहे, कारण ते त्याने विचारलं म्हणून आपल्याला सांगायला लागलं. त्या म्हणलं हा किती बोलतोय, म्हणजे हा व्यक्ती इतका बोलतोय इतका बोलतोय, अरे याला शिवसेनेने किती भरभरून दिला असेल. मुंबईमध्ये लक्झरियस हजारो म्हणजे पैसे खर्च करायचे म्हणलं तरी जमणार नाही. कोट्यावधीचा ज्यांनी बंगला घेतला, कारण तो लाईव्ह झाला होता आणि सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आणि लोक पाहिलेलं कधीच विसरत नसतात. ते म्हणले एवढं सगळं कमवलंय, ज्यांच्या नावावर, ज्यांच्या जीवावर आणि ज्या पक्षावर कमवलंय त्यांच्याविषयी एवढी गरळ ओकायची, असं घरातल्या महिला म्हणतात. म्हणजे ते ऐकून मला असं वाटलं की आपण याच्यावर चर्चा केली पाहिजे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे. म्हणजे आता बघा, हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. आता कायद्याचं राज्य आहे की नाही हे तुम्हाला अजून एक 2-2.5 तासानंतर कळेल, त्या निकालामध्ये जाहीर होईल. सत्यमेव जयते म्हणायचं का असत्याचा विजय म्हणायचं हेही कळेल. परंतु अगोदरच म्हणजे कायद्याने, मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे आणि कायद्याने असं सांगितलंय, जे न्यायालयीन प्रकरण असतं त्याच्यामध्ये एक फिर्यादी असतो आणि एक आरोपी असतो. आता राज्याचे प्रमुख जर आरोपीच्या त्या ठिकाणी कटघरेमध्ये असतील किंवा शिवसेनेने उद्धव ठाकरे साहेबांनी जर फिर्याद दिलेली असेल तर मग न्यायनिवाडा करणारे जर नार्वेकर साहेब असतील तर मग ते आरोपी असणाऱ्या किंवा फिर्यादी असणाऱ्या या दोन्हीही व्यक्तीला भेटू शकत नाहीत, म्हणजे स्वतः भेटायला जाऊ शकत नाहीत, कारण ते न्याय प्रक्रियेमधले आहेत. असं असताना ही महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली असताना याच्यावर एक वेगळी चर्चा आहे. परंतु त्याच्या पुढचं जाऊन त्यांनी एक स्टेटमेंट सुद्धा दिलेलं आहे जे बऱ्याच जणांच्या नजरेआड राहिलेलं आहे. ते स्टेटमेंट असं आहे की दोन्हीही पार्टीला म्हणजे नुकसान होणार नाही असा निर्णय आहे. याचा अर्थ काय? किंवा 16 आमदार कोणाचे बाद होणार? एकतर उद्धव ठाकरेंकडे 16च उरलेत, त्यांचा तर वेगळाच प्रश्न आहे, त्यांनाच टेन्शन आलं असावं. इकडे शिंदे साहेब मात्र निवांत फिरतायत, अजिबात टेन्शन नाही. बर, तसंही त्यांनी मुख्यमंत्र्यांचा काळ पूर्ण केलाय. आता प्रश्न पडला, जर 16 आमदार बाद झाले तर मग अगला मुख्यमंत्री कोण? आणि 16 आमदार समजा बाद झाले सत्ताधारी पक्षांचे, मग ह्यांना जे काही विधान परिषदे मार्गाने यायचे ते आमदार कोण, म्हणजे ते व्यक्ती कोण?
किंवा जर 16 आमदार बाद झाले सत्ताधाऱ्यांचे आणि त्यांचं कायम सदस्यत्व जर रद्द झालं आणि त्यांना जर परत निवडणुकीला नाही उभा राहता आलं तर मग अगला मुख्यमंत्री कोण? सरकार कोसळणार, सरकार पडणार असं जर ज्यांना वाटत असेल त्यांनी कृपया विसरून जावं. त्याचं कारण असं आहे, 16 फक्त अपात्र आहेत, बाकीचे सगळे जे 40 लोक गेले होते, लक्षात घ्या, 26 अभी बाकी है, ती सुद्धा लोक हे सत्ताधाऱ्यांच्याच बाजूने जाणार ना, परत ह्यांना तारीख पे तारीख मिळणार किंवा जे काही व्हायचं ते. पण हे सगळं असं बुडबुड्यामध्ये, सगळ्या चर्चामध्ये निकाल काय येणार आहे? मान्य विधानसभेचे अध्यक्ष दिल्ली राऊंड मारून आलेत आणि दिल्ली राऊंड एकदा मारला की कायद्यानुसार आणि कायद्याच्या चौकटीत काहीही घडू शकतं. फक्त ते कायद्याने होणार आहे का, कायद्याचं आहे का, याच्यावर मात्र सगळ्यांना संशय आहे. सगळे काउंटडाऊन सुरू आहे, सगळे विचार करतायत, पण तो सुद्धा विचार भरकटलेल्या अवस्थेत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सध्या मतलबी, अफवेचे वारे किंवा अजून कसले कसले वारे वाहत आहेत, वातावरण सुद्धा वेगळं आहे आणि हे महाराष्ट्रात घडतंय. टेन्शन कुणाला आहे? ज्यांचा पक्ष आहे, ज्यांचं सगळं सर्वस्व आहे त्यांना टेन्शन आहे. आणि ज्यांनी काही हे सगळं राजकीय घडामोडी केल्यात ते मात्र निवांत आहेत, ते म्हणजे शिंदे साहेब. खरंय की नाही? शिंदे साहेब एकदम निवांत आहेत, त्यांचे आमदार मंत्री निवांत आहेत, ही गोष्ट खरी आहे की नाही? आणि महाराष्ट्रात हे खरं तर घडतंय.